नमस्कार, जय हिंद. मित्रांनो, मी मोहन बाबुराव तोडकर, अध्यक्ष, सुराज्य सेवानिवृत्त पोलीस संघटना, मुंबई. आज मोठ्या लाजीरवाणेपणामुळे मी आपणासमोर दोन शब्द व्यतीत करतो आहे. त्याचा सारासार गृहविभाग, माननीय गृहमंत्री, माननीय मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि महाराष्ट्रातील तमाम सेवानिवृत्त पोलीस, कार्यरत पोलीस आणि त्यांच्या कुटुंबियांनी योग्य रीतीने विचार करून पुढील निर्णय घ्यावा. आपणास माहीतच आहे, दिनांक एकतीस जुलै वीसशे चोवीस रोजी महाराष्ट्राच्या गृह विभागाने एक शासन जी आर काढला. त्या जी आरमध्ये सेवानिवृत्त, कार्यरत आणि पोलीस कुटुंबीय यांच्या समस्या सोडवण्याकरिता एक शासन स्तरावर समितीची स्थापना करण्यात आलेली आहे. आता या समितीमध्ये कोण असतील तर अध्यक्ष म्हणून माननीय गृहमंत्री, त्यांच्या सोबतीला कोण मदतनीस म्हणून असतील, राज्याचे दोन मंत्री महोदय. या तिघांच्या जोडीला मदतनीस म्हणून कोण असतील तर महाराष्ट्रातले दोन ते तीन आमदार. यांच्याही जोडीला कोणाची नेमणूक केलेली आहे, माननीय पोलीस महासंचालक आणि दोन ते तीन वरिष्ठ I P S अधिकारी. इथपर्यंत ठीक आहे. पोलीस अधिकाऱ्यांची आणि पोलीस महासंचालकांची नेमणूक केली हे आम्ही मान्य करतो, परंतु आम जनतेमधून किंवा पोलिसांच्या अडीअडचणीची जाणीव असलेल्या सेवानिवृत्त पोलिसांच्या मधून किंवा त्यांच्या संघटनेमधून किती जणांना शासनाने या समितीवर घेण्यात आलेले आहे हा एक मोठा विषय आहे. आणि कोणी घेतलेला आहे तर याबाबत मी प्रश्नाचं उत्तर म्हणून शून्य असं उत्तर देईन. मित्रांनो, आपणास माहीतच आहे, महाराष्ट्रातील पोलीस आणि पोलीस कुटुंबीय यांच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर गृह विभागाने जो एकतीस जुलै वीसशे चोवीसचा जी आर काढलं काढून त्याच्यामध्ये जे समितीमध्ये ज्या पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, मंत्री महोदय यांची नेमणूक केलेली आहे त्यामध्ये प्राधान्याने मुंबईतील रेल्वेचे रेल्वे पोलीस संघटनेचे अध्यक्ष नंदकुमार शेलार, पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष हनुमंतराव यादव, औरंगाबाद पुणे संघटनेचे अध्यक्ष मुकुंद दायमा साहेब, परभणीचे संघटनेचे सचिव जळबा गायकवाड साहेब, सोलापूरच्या संघटनेचे उपाध्यक्ष श्रीमती मीनाक्षी पेटे मॅडम आणि विशेषतः मुंबईतून प्राधान्याने सुराज्य सेवानिवृत्त पोलीस संघटना अध्यक्ष मोहन तोडकर यांची नेमणूक करावी असा मी आग्रह शासनास करीत आहे, जेणेकरून आम्हा सेवानिवृत्त पोलिसांना या समितीमध्ये गठीत केल्यास पोलिसांच्या समस्या काय आहेत याबाबत सत्यता आणि खडानखडा माहिती शासन आणि वरिष्ठ पोलीस प्रशासन यांना आम्ही देऊन त्याची पूर्तता करून घेऊ शकतो. परंतु मित्रांनो, खरे तर जर पोलिसांच्या समस्या सोडवायच्या असतील तर सेवानिवृत्त पोलीस संघटनेमधील मी जे नावं सांगितलेले आहेत, जळबा गायकवाड असतील परभणीचे, पेटे मॅडम असतील सोलापूरच्या, मुकुंद दायमासाहेब असतील पुणे औरंगाबादचे, हनुमंतराव यादव असतील पालघर जिल्हा, नंदकुमार शेलार असतील मुंबई रेल्वे आणि मोहन तोडकर स्वतः मुंबईचे संघटनेचे अध्यक्ष यांना जातीने आणि त्वरितप्रमाणे या समितीमध्ये गठीत करून त्यांच्यामार्फत पोलिसांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा असे मी गृह विभागास विनम्रपणे विनंती करीत आहे. मित्रांनो, सांगण्याचा उद्देश असा, पोलिसांच्या समस्येबाबत आत्तापर्यंत किती सरकार आले आणि गेले, परंतु पोलिसांच्या समस्या सोडवण्यासाठी माननीय कैलासवासी आर आर पाटील साहेब यांच्या व्यतिरिक्त एकाही गृहमंत्र्याने किंवा मंत्र्याने, त्याचप्रमाणे वरिष्ठ पातळीवरील पोलीस मुख्यालय महाराष्ट्र राज्यातील पोलीस मुख्यालयामार्फत प्रयत्न करावा तसा केलेला नाही, हे देखील लांछनास्पद आहे. मला वाटते नुकतीच वीसशे चोवीसची महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक घोषित झालेली आहे किंवा होणार, आणि या बाबतीत पोलीस आणि पोलीस कुटुंबीय यांच्या मताचा फटका राजकीय नेत्यांना बसणार आहे. म्हणूनच हे पोलिसांच्या समस्या सोडवण्याकरता दाखवलेले गाजरच आहे असेही मी स्पष्टपणे व्यक्त करीत आहे. खरोखरच जर आपणाला समस्या सोडवायच्या असतील तर पाचवा वेतन आयोग, त्यामध्ये महाराष्ट्रातील महसूल विभाग आणि इतर विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बरोबर आमच्या पोलीस बांधव आणि अधिकाऱ्यांचे वेतन निश्चिती समान पातळीवर होते. सहावा आणि सातवा वेतन आयोगामधील वेतन निश्चितीबाबत महसूल आणि राज्यातील इतर शासकीय अधिकारी कर्मचारी पुढे गेले आणि पोलीस डिपार्टमेंट मागे राहिले. याचा स्पष्ट उद्देश असा आहे, पोलीसवाल्यांची जी संघटना होती एकोणीसशे ऐंशीमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अंतुले साहेब यांनी संघटने स्थापन करुण्या करून दिलेली होती. अशी संघटना नसल्याने किंवा ती संघटना अजूनही अस्तित्वात आहे, परंतु अस्तित्वात असतानाही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी मुंबई हायकोर्ट आणि दिल्लीच्या सुप्रीम कोर्टात देखील दाखवून दिले की पोलिसांची संघटना बडतर्फ करण्यात आली. परंतु मी या ठिकाणी स्पष्टपणे आणि मोठ्या अभिमानाने सांगेन, या संघटनेचा एक मी जातीवंत पिटिशन चारशे वीस अब्लिक दोन हजार आठ आणि पिटिशन अकरा पंचवीस अब्लिक वीसशे अकरा या पिटिशनचा याचिकाकर्ता मी स्वतः आहे. मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या आणि त्या संघटनाबाबत याचिका दाखल केल्या असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माननीय न्यायालयाने माननीय गृह विभागात देखील खोटे दाखवून दिले की पोलिसांची संघटना बडतर्फ करण्यात आलेली आहे. तत्कालीन विरोधी पक्ष नेते कैलास सॉरी तत्कालीन विरोधी पक्ष नेते माननीय रासू गवई साहेब यांनी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक कार्यालयास एक लेखी पत्र पाठवून विचारणा केलेले होते, महाराष्ट्र पोलिसांची संघटना बडतर्फ करण्यात आलेली आहे काय? मित्रांनो, खरी गंमत इथेच आहे. महाराष्ट्र राज्याचे पोलीस मुख्यालयामार्फत जनसंपर्क अधिकारी सुहास सामंत तत्कालीन यांनी पोलीस मुख्यालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आणि एक जबाबदार जनसंपर्क अधिकारी या नात्याने स्पष्टपणे लेखी उत्तर गवई साहेबांना दिलेलं होतं. पोलिसांची संघटना फक्त तीन महिन्याकरिता स्थगिती दिलेली आहे, ना निलंबित केलेले आहे ना बडतर्फ केलेले आहे. आता मित्रांनो, इथे आपण विचार करा किंवा माननीय गृहमंत्री किंवा वरिष्ठ पातळीवर विचार करावा, महाराष्ट्र पोलिसांच्या संघटनेस तीन महिन्याची स्थगिती दिली एकोणीसशे ब्याऐंशीला, मग तीन महिने संपायला अजून किती वर्ष लागणार? अहो, एकोणीसशे ब्याऐंशी गेलं, वीसशे चोवीस संपत आलं, तरी यांचे तीन महिने स्थगिती दिलेली उठत नाही. यालाच इंग्रज गव्हर्नमेंटच्या वेळेची वेठबिगार किंवा गुलामगिरी बोलतात ते ह्याच प्रकरणावरून स्पष्टपणे दिसून येत आहे. त्या संघटना जर असते किंवा महाराष्ट्रातील Maharashtra I P S association नावाची I P S अधिकाऱ्यांची संघटना आहे, त्याच नियमानुसार महाराष्ट्र पोलिसांची संघटना ठेवावी. मी येथे मुद्दाम निदर्शनात आणून देतो, भारत देशामध्ये एकवीस राज्यात पोलिसांच्या संघटना अस्तित्वात आहेत, तिथे कायदा का आडवा येत नाही? फक्त महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र राज्यालाच हा कायदा आडवा येतो का? तर पोलीस डिपार्टमेंटमधील कर्मचारी, मला वाटतंय आत्ताच्या गृह विभागाच्या प्रधान सचिवांनी देखील मान्य केलं असेल, की आमचे I P S अधिकारी आहेत, त्यांच्या घरी डेला एक आणि नाईटला एक अंमलदार असतो, नेमणूक केलेली आहे. आणि त्याचं काम काय? पोलिसांचं कर्तव्य सोडून द्या, त्यांनी घरातली त्यांच्या भाजी आणणे, मुलांना शाळेत सोडणे, त्यांचा डॉग फिरवून आणणे किंवा खाजगी कामं करणे, याच्यात धन्यता मानणारे आमचेच भाऊबंद पोलिसांचा युनिफॉर्म अंगावर घातला त्याची लाज लज्जा सोडून हे असे गुलामगिरी आणि रामा टपाल्यासारखे कामं करतात. हे माननीय गृह सचिवांना देखील दिसून येत आहे, परंतु आवाज उठवायचा कोणी? आणि असा आवाज आम्ही उठवतो म्हणून पोलिसांच्या संघटनेला बंदी, म्हणजे एक प्रकारे ब्रिटिश गव्हर्नमेंटसारखी हे वेठबिगारीच किंवा गुलामगिरीच झाली असं म्हणावं लागेल. मग ह्या लोकशाहीला काय अर्थ आहे? कोणत्या नियमात आहे की पोलीसवाल्यांनी संघटना करू नये? अहो, मी तर मोठ्या अभिमानाने सांगेन, पोलिसांच्या संघटनेला जी स्थगिती दिलेली आहे ते उठवा, पोलिसांच्या संघटनेला मान्यता द्या आणि त्याच्यामध्ये कार्यरत आणि सेवानिवृत्त पोलिसांचा समावेश करा. याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मी तर त्याच्या पुढे जाऊन असं बोलेन की पोलिसांच्यावर जो राजकीय दबाव आहे तो राजकीय दबाव काढून स्वायत्तपणा द्या. आमचा पोलीस ताट मानेने कशा पद्धतीने स्कॉटलंड पोलिसांच्या बरोबर काम करतो त्याचा अनुभव अगोदरही घेतलेला आहे आणि अजूनही घेतील, परंतु त्यांना स्वायत्तपणा द्या, त्यांचे वेतन वाढवा, त्यांच्या समस्या सोडवा, त्यांचं राहणीमान सुधरवा, त्यांच्या काय अडीअडचणी आहेत त्या पोलीस संघटनेच्या वतीने शासन आणि पोलीस प्रशासन यांच्यासमोर मांडण्याची संधी द्यावी. यातच आमचे गृह विभाग आणि पोलीस महासंचालक कार्यालय यांचं संपूर्ण भारत देशात नाव उज्ज्वल होईल याची आम्ही गॅरंटी देतो. म्हणूनच पोलिसांच्या संघटनेला मान्यता द्या आणि त्याच्यामध्ये जे निस्वार्थीपणे कामं करतात, ज्यांना फक्त पोलिसांच्या समस्या सोडवणं आहे आवश्यक आहे, जनतेमध्ये ते समापचाराने बोलतात, राजकीय नेत्यांच्या बरोबर, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बरोबर त्यांचा मान सन्मान ठेवून बोलतात, अशा सेवानिवृत्त पोलीस बांधवांची नेमणूक करावी अशीच मी शासन आणि गृह विभागाला विनंती करतो आणि ती त्यांनी जरूर करावी. यातच शासनाचा भलेपणा आम जनतेला दिसून येईल. तरच गृह विभागास पोलीसवाल्यांच्या समस्याची अडचण काय आहे, त्या कशा सोडवल्या याबाबत आत्मीयता आहे हे स्पष्टपणे दिसून येईल, असा मी महाराष्ट्र राज्यातील कार्यरत आणि सेवानिवृत्त तसेच पोलीस कुटुंबियाच्या वतीने जाहीरपणे मत मांडलेले आहे. त्याचा गांभीर्याने गृहविभाग आणि गृहमंत्र्यांनी विचार करावा अशी मी कळकळीची विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.